विधानसभेच्या निवडणुका लोकसभेपेक्षा थोड्याशा वेगळ्या असतात, विचार स्थानिक जास्त असतो आणि त्यामुळं दिल्लीत आपण भगरे सरांना पाठवलं, अडतीस पैकी एकतीस खासदार गेले, भाजप दोनशे चाळीसच्या वर जाऊ शकलं नाही. आणि या देशात पहिल्यांदा असं लक्षात आलं की या देशातल्या आदिवासी समाजाने भारतीय जनता पक्षाला नाकारलं. या देशातल्या पददलितांनी या भारतीय जनता पक्षाकडे बघायचं नाही असा निर्णय केला. अल्पसंख्याक समाजाने देखील भाजपची सत्ता खाली खेचण्यासाठी मागच्या लोकसभेत मतदान केलं. फार वर्षानंतर आपल्या सगळ्यांची एकी झाली. भाजपला आपण दहा वर्ष संधी दिली आणि त्यानंतर आपल्या लक्षात आलं की हे सगळे जे सांगतायत हे काही खरं नाही आणि म्हणून हा सगळा समाज एकसंघ झाला आणि म्हणून महाराष्ट्रातलं यश हे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने मिळालेलं आहे. विधानसभेत देखील सगळे म्हणतात की असाच निकाल लागेल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल.